शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर आम्ही आता निघालो आहे तयार होऊन, बॅगा बिगा गेल्यात खाली. तर चाललो आहे आम्ही. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, ते आलेले करण भाऊ, त्यांचं लग्न पत्रिका घेऊन आलेले ह्यांच्या बड्डेच्या दिवशी. त्या व्लॉगमध्ये ते आलेले. तर त्यांच्याच लग्नाला आम्ही चाललो आहे आता. इथे साताऱ्याला चाललो आहे. ते गेलेत खाली, तर मी आता चालले. मी एकटीच राहिले कारण उशीर पण झाला आहे. आम्हाला निघायचं होतं नऊ वाजता, तर इथेच दहा वाजलेत. तर चला आम्ही आता निघतोय, तर बघू त्यांच्या तिकडचं लग्न कसं आहे. तर चला. वाटते मस्त. तर आज शिवजयंती पण आहे आणि आम्ही आता निघालोय. ट्रॅफिक पण लागेल आम्हाला. कुठे चाललंय का शेमडे? कुठे चाललंय?
मला माहित.
अरे
खरंच नाही माहित.
माहित आहे तिला. कुठे चाललंय बुवा?
माहित असेल.
दादाला माहिती आहे. दादा कुठे चाललंय? नाटक करतील आता ते मुद्दाम. परी दीदीला माहिती आहे. परी कुठे चाललंय सांग जरा.
सातारा.
हा
सातारा ना? हा
हा बोलते, ते पण माहिती नाही.
हा
सोनालेला हा सकाळी बोलते बोलते सोनालेला बोलते चाललंय ना आपण.
सोनाला लांब आहे जवळ.
सोनाला बोलते लांब आहे का? करण दादाच्या लग्नाला चालले ना, मग नाटका करते.
माहिती.
तापलास काय उन्हामध्ये?
तापला बरं, उन्हामध्ये तापला. मला तो येत आला नाही, लागला नाही दरवाजा.
रवी मामा काहीतरी खायला आणले.
घे बाबा, भरपूर आणला की ना. मला माहिती आहे तुम्ही नाही काय आणणार. असंच जाणार मग तीन वाजता येणार, तो काय खायला दिला तर खाणार नाही तर
अय चारच प्लेटी आणल्या ना तुम्ही?
चारच टाकले.
राहू द्या, ती तुम्हाला दे दोघांना.
मम्मी काय आहे? मम्मी काय आहे?
तू खाणार ना का
समोसा. यो बघ,
आणि हे काय?
यो खोलते थांब ना.
गाडी उडी
आलूवडी.
अरे आलू वडी मी समजते ढोकला.
होळीमध्ये घास लागतो पोरांना.
मला समोसा.
मी बी काय खाल्लं नाही, घेणार होतो मी. मला घ्या तुम्ही लोक खाऊन आला असं म्हणून एवढंच घेतलं मी.
हा मग.
तो अनिल शुक्ला ना,
लाल
चटणी आता कसं देऊ, सगळं सांडल कपड्यांवर.
मागं होतं सनरूफ मध्ये उभी होती सगळी, त्या दाखवलं.
हे मागे सर हे झालेलं
तो वरती करा माणूस.
मी आता इथे हा खाऊ घ्यायला जरा थांबलोय.
व्हिडिओ काढून
घेतला खाऊ. हा.
मला वाटलं सेल्फी.
बाजूला कर,
उकडत बसून जास्त.
बाजूला.
ती चहा पावडर पण वेगळी.
तर आम्ही येताना बिर्याणी, चिकन सुक्का आणि भाकरी घेऊन आलोय.
तो काय तो नाही जायचंच नाही आता.
तुला काय
जेवायला
जेवायलाच पण काय बिर्याणी खाते, भाकर
भाकर ते
आम्हाला मस्त जागा भेटली जेवायला.
खाते.
ठीक आहे बा, ड्रायव्हर दुसरा ये बघा, लोकल मध्ये चालेल असे ड्रायव्हर बघा जरा. आपण मागे किती मध्ये लावलेलं आहे त्याचे, बोलून घे बोलून घे मागे.
ये तुला
लागला ते.
चिखण खण बापा. एक पकडा ना वही.
मस्त.
नाही नाही
बघू मेहंदी दाखवा.
नवरा नवऱ्याला दाखव जरा, नवऱ्याला दाखव. पाया पण काढले नाही नवऱ्याने.
मग इकडं नवऱ्याने पण काढले.
तुझा तुझा ड्रेस ड्रेस शूट कर पहिला तुझा तू.
चहा सांडला अक्का तर काय करू त्याला.
गाडीन काढतेला मोठा.
या.
तर फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत साताऱ्याला.
चहा पी, त्या अंगावरती सांडत.
च्या अंगावर सांडवत सांडवत आलो.
दोघी कुठे?
मस्त यांच्याकडे सजवतात बघा ना घर.
त्यावेळी दोघी कुठे?
ते सोना दिदी गेली घेऊन, कुठे गेली?
चला चला.
आई आहे ना वरमाई, वरमाई आमच्याकडे नवरदेवाची आई.
वरमाई आमच्या भाषेत, आमच्या भाषेत वरमाई.
भारी साडी बिडी लावायची मस्त टिकल्या बिकल्यांची.
नेसायचे नेसायचे आता हे काय आता बाया हे काय आले खाली करायला.
आता आम्ही आहोत की लावायला साडी नाही काय हे सगळ्यांनी घेतात.
हे सगळं आमच्या त्यांच्या डब्यातून साड्या टाकून घ्यायला.
डब्यातून साड्या भरायच्या. आम्ही असं चार पाच आणलं असतं ना डबा, तेवढ्या साड्या भेटल्या.
घेऊन या तुझं डबा जरा. हा मग साड्या भेटली असते ती.
काय काय भरून आणलं असतं त्याच्यामध्ये.
ए ही पार कोकूची पिशवी आहे का? तिने डब्बा नाही आणला.
माझी नख उद्यापर्यंत राहू दे.
उद्या भरते, काय भरायचंय?
ती मागास ना तोडत घेतली तिने. नेलाच केलंय, नेलाच केलं नाही ना.
जिलेबी
हे बघा यांच्यामध्ये कशी हे करतात, जिलेब्या आणतात भरून डब्यांमध्ये.
काय बाय पण नाही राहू दे की.
वाढू का त्याच्यामध्ये?
चल मग मागून येऊ. हा दीदी, ए दीदी, हा दीदी,
खालच्या बाया बाया आहेत ना तेवढ्या सगळ्या साड्या टाका, पाच वरच्या बायासनी टाका, पाच पाच
दीदी बिझी आहे.
पाच.
आत्या मागून येऊ चल ना. ओ मैंने खिशान ठेवलं.
तुमच्यात पद्धत वेगळी आहे ना.
ए मामी
हे बघा, ही नवरदेवाची मावशी आहे का? लाडू बनवले त्यावेळी सगळे वाटायला सगळ्यांनी.
झाला.
मग ना हो? सोय चालली इकडे, सोय रात्रीची.
सोय आपली. एक आलाय.
तुम्ही दोघे आहेत?
हा, दोघे आहेत. एक लहान एक लहान आहे, तो आला नाही, त्याला नाही आणलं. त्या- त्यासाठी ते नाही, बाईकला नाही आणले. हो, त्यांना परत आणणार मी
जीव घेतला बिचाऱ्यांचा.
इथेच पकडून ठेवलेली काय ढिबेवाडीची आणल्या काय? काय ही कोंबडं नाही घरचं आपलं. हं.
तर आम्ही आता चेंज करून आलो इथे हळदीसाठी रात्री.
चला आता आपण नाव आहे ना मग उद्या मुक्कामला?
हो, उद्या नाही, उद्या जाऊ.
उद्या जाऊ.
लग्न लागलं की जाऊ.
नाही ग, राहू द्या दिवस.
हे दोन दिवस काढे झालेत.
आमचे पण झाले तर आम्हाला सुट्टी नाही भेटली, पण राहू द्या दिवस.
थांब, एक एकीच आहे करपू आता. हाताला पण लाव, पायाला लाव. मी आता इथं हळद लावायला आलोय. आवाज नाही येणार कारण डीजेचा आवाज येतोय. इकडे हळदी लावायचा प्रोग्राम चालू आहे. आमच्यासाठी सोय केली गावठी. तर इकडं मेंढ्याचं बकऱ्याचं सगळं आहे, पण आम्हाला गावठी बनवले बघा, चुलीवरचं मटण. हा ठेव, लागली तर घे.
नाही, रिओ आहे बे, रिओ.
पंखा लावू का?
हे बघ इथं पण.
हे भात याला भातवाडी ठेवून द्या.
म्हणू घे, म्हणू घे.
अरे मुन्ना ठेव ना, किती व्हिडिओ बनवले.
इकडे पिऊन झालं तरी हो.
दादा
तू पिऊ नको ए बाला. शी, काय बोलू तुला.
काय नको.
हे काय तोंड असं फुगवले? बघू इथं घास केवढा मोठा आहे बाबा, एवढा मोठा.
बिचारी.